मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जे राणीची वाट बघत असतात, आबा म्हणत असतात की इंद्र राणीला घेऊनच घरी येईल. तर आता मालती म्हणते की नाही येणार, माझा इंद्र असं कधीच करणार नाही आहे, मला माहिती आहे माझा इंद्र कसा आहे ते, तो असं त्या राणीला घरी घेऊन येऊ शकत नाही, मला पण माहिती आहे असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणतात की एवढा तुझा इंद्रावर विश्वास आहे का, मला माहिती आहे इंद्र राणीसोबत एकदम चांगला वागतोय आणि राणीला तो घरी घेऊनच येईल. तर आता तेवढ्यात इंद्र येतो. इंद्राला बघून आता आबा म्हणतात की इंद्र तू एकटाच आलास का, राणी कुठं आहे? तर आता मालती म्हणते की मी म्हटले होते ना माझं पोरगं माझंच ऐकत, ते दुसरं कोणाचं ऐकत नाही, ऐकलं नाही ना माझं, बघितलं का, एकटाच आलाय तो, तिला घेऊन नाही आलाय. तर आता लगेच ते म्हणतात की आता काय करायचं. आबा म्हणतात इंद्र काय केलंस तू, हे चांगलं नाही केलंस हा. तर आता लगेच मालती म्हणते की चांगलं नाही, बरोबर केलं इंद्र, तू जे काही केलं ना ते बरोबर झालंय असं म्हणतात. तर आता लगेच असं म्हणल्यावरती आता लगेच मालती म्हणते की हे बघ, तू अजिबात घरात त्या पुरीला घ्यायचं नाही, तिचे अजिबात पाय माझं घरातल्या उंबरठ्याला तिचे पाय लागले नाही पाहिजे, असं तिचं घरात आलं नाही पाहिजे ती, असं म्हणतात. तर इंद्र म्हणतो की ठीक आहे. इंद्र लगेच राणीला उचलतो आणि आतमध्ये घेऊन येतो. तर आता सगळेजण बघतच राहतात. तर आता तो म्हणतो की हे बघा मी बरोबर केलं, आई तू म्हटली होती ना तिचे पाय उंबऱ्याला लागले नाही पाहिजे, मी उंबऱ्यावरून तिला उचलून आणले, माझ्या हाताने मी उचलून आणून तिचा गृहप्रवेश केला आहे असं इंद्र म्हणतो. मालतीला राग येतो आणि मालती रूममध्ये निघून जाते. तर आता लगेच आबा म्हणतात की इंद्र खरंच खूप भारी केलंस हा, तू राणीला घेऊन आलास, अरे तुला माहिती आहे का ती किती चांगली आहेस. तर आता लगेच इंद्र म्हणतो की हो आबा मला माहिती आहे म्हणून तर मी राणीला इथे घेऊन आलो आहे. तर आता लगेच ते म्हणतात की आता मालती आईचं काय करायचं पण, असं ती राणी म्हणते. तर आता लगेच आपण ते म्हणतात तू मालतीचं नको टेन्शन घेऊ, मालतीचं काही नाही आहे तसं, आपण बघून घेऊयात मालतीचं असं म्हणतात. तर आता इंद्र म्हणतो की हो राणी तू काळजी करू नकोस, मी मालती आईचं बघतो असं म्हणतो आणि इंद्र तिथून जातो. आता राणी त्या पण तिकडे जातात. तर आता इकडं जी मालती आहे ती रूममध्ये येते आणि स्वतःला कोंडून घेते. स्वतःला कोंडून घेतल्यानंतर आता तिथे लगेच इंद्र येतो आणि बाहेरून दरवाजा वाजवतो, म्हणतो की आई काय झालंय तुला, दरवाजा उघड ना एकदा तरी. पण आता मालती काही दरवाजा उघडत नसते. तर आता इंद्र म्हणतो की तुला काय झालं मला सांगशील काही? तर आता लगेच मालती काहीच बोलत नाही. इंद्र म्हणतो की काय झालं असेल आईला, असं का वागते? तो म्हणतो की एकदाच दरवाजा उघड, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. तर आता मालती दरवाजा उघडते आणि परत बेडवर येऊन बसते. तर इंद्र म्हणतो की काय झालं माहिती काय तुला? आणि लगेच तो तिच्या पाया पडतो आणि म्हणतो की हे बघ आई मला माफ कर, मला माहिती आहे तुला हवं नव्हतं हे, पण तुला माहिती आहे का गं राणी ती आपल्यासोबत एवढं चांगली वागली आणि मी तिच्यासोबत वाईट वागू, तुला असं वाटतं का? तर आता लगेच ती म्हणते की म्हणजे मी वाईट वागते का? तर आता लगेच इंद्र म्हणतो तू नाही वागत गं, पण ती आपल्यासाठी इतकं सगळं करते आणि मग लगेच असं कसं काय करायचं आपण तिला, असं नाही केलं पाहिजे आई. तर आता मालती म्हणते की म्हणजे तुला ती महत्त्वाची आहे का माझ्यापेक्षा? तर आता लगेच इंद्र म्हणतो की आई तुला माहिती आहे का, तुमच्या दोघींमध्ये चॉईस करायला सांगितलं ना तरी मी तुला चॉईस करेल, कारण की तुला माहिती आहे का, कारण की असंच होईल, खरं सांगतोय.
कारण की हे बघ, मी तुला जर आता असं म्हटलं ना तर ती चांगली आहे सगळं, खरंच तिने आपल्या खूप वाईट वेळेत साथ दिली आहे आणि खरंच खूप चांगली आहे ती, तिला आपण असं नाही सोडू शकत. आणि काय गं, तिने आपल्यासाठी किती काय काय केलं, अगं माझा जीव वाचवला आहे तिने, तिला असं सोडवायचं का आपण? तर मालती म्हणते की म्हणजे इंद्र तुला काय हवी का ती, तुला काय झालं आहे नेमकं इंद्र? तो म्हणतो की अगं मला आई काही झालेलं नाही आहे, मी फक्त जशाच तसं चांगलं वागण्याचा प्रयत्न करत आहे असं इंद्र म्हणतो आणि म्हणतो की तू काळजी करू नको आई, मी वेळ आल्यावर सगळं काही ठीक करेल असं म्हणतो. आणि इंद्र आता रूममध्ये यायला लागतो. तर इकडं आता जी राणी आहे ती खूप टेन्शनमध्ये असते, तिला खूप टेन्शन आलेलं असतं, तिला असं वाटत असतं की आता काय करायचं आपण, मला तर काहीच पर्याय नाही आहे, आता मग इंद्र सर असे माझ्याशी वागले तर मालती आई त्यांच्यापासून अजूनच लांब होत चालतील, मला काहीतरी करावं लागेल, कारण की मालती आई इंग्रजी सर लांब झालेले मला अजिबात चालणार नाही असं ती विचार करते. तर आता लगेच तिथे इंद्र येतो आणि इंद्र सगळा पसारा घालतो, सगळ्या घरात कपडे वगैरे पांगून देतो. तर आता लगेच राणी म्हणते की राणी काहीच बोलत नाही. इंद्र म्हणतो की राणी काय चाललंय तुझं, आणि थांबवतो तिला. तर राणी म्हणते कुठं काय. तर आता लगेच तो म्हणतो की मी एवढा घरात सगळा पसारा पांगवलाय, सगळं काही केलंय, तुझी अशी चिडचिड का होत नाहीये, तू का असं ओरडत नाहीये मला? तर राणी म्हणते की तुम्हाला जे आवडेल ते करा ना तुम्ही इंद्रजित सर, मला काय हे करताय असं म्हणते. तर आता लगेच राणी तिथून जायला लागते. तर आता इंद्र तिचा हात पकडतो आणि म्हणतो की राणी खरंच तुला काहीच वाटत नाही का गं, अगं तू आमच्यासाठी एवढं सगळं केलं त्यामुळं मी थोडंसं तुझ्यासाठी केलं, काय झालं केल्यानी असं म्हणतो आणि तिचा हात पकडतो. तेवढ्या तिथे आता जी चिकू आहे ती चिकू येते आणि म्हणते की दादा वहिनी. तर लगेच म्हणते तुमच्या चुकीची वेळ आले का, जाऊ का मी? तर ते म्हणतात नाही नाही ये ना गं चिकू. चिकू म्हणते की हे बघा आपल्या धनतेरसच्या पूजेसाठी खाली बोलवलं आहे सगळ्यांना, चला आपण धनतेरसच्या पूजेला जाऊयात. तर आता ते म्हणतात की हो आलोच आम्ही, चल तू पुढे. तर ती म्हणते की हो लवकर या बरं का असं म्हणते आणि ती जाते. तर आता राणी इंद्र म्हणतात की ठीक आहे चला आपण आवरूयात आणि जाऊयात खाली. तर आता इकडं चिकून ते सगळेजण खाली आवरून उभा असतात. तर आता लगेच चिकू म्हणते की काय गं काकी, रत्ना काकी, हे बघ ना आपण हे धान्य धान्य जे धान्य आणणार ते धन आता कोण आणणार, राणी ते आणेल का? तर आता लगेच ती म्हणते की नाही गं बाई, अगं ते कुठून धन आणायचे, त्यांच्याकडं कुठं धन आहे, इथं मी घेतलं ना आपलं सगळं भरून ठेवलेलं आहे, फक्त ते आले की पूजा सुरू करायची. तर ते म्हणतात ठीक आहे मग. तर आता लगेच खाली यायला लागतात. तर आता लगेच दोघंजणं जोडीने खाली येतात. हे बघून मालतीला खूप वाईट वाटतं. ती म्हणते की हा काय हिच्यासोबत येतोय ना काय माहिती, इंद्राला काय झालंय माझ्या आणि काय नाही काय माहिती असं म्हणते. आणि आता तो खाली येतो, इंद्र आणि राणी दोघं पण खाली येतात आणि लगेच म्हणतात चला पूजेची तयारी करूयात आपण, पूजाला बसा तुम्ही दोघं लवकर. आणि ते दोघं पूजेला बसतात, पूजा सुरू होते, पूजा होते आणि पूजा झाल्यावरती आता इंद्र आणि राणी लगेच उभा राहतात. आणि आता जी राणी आहे ती इंद्राच्या त्या आबासांच्या पाया पडायला लागते. तर आता आबा म्हणतात असं नाही पडायचं पाय, दोघांनी जोडीने पाय पडायचं. तर दोघं जोडीने पाया पडतात. तर आता लगेच असं पाय पडल्यावरती आता लगेच जी राणी आहे ती तिथंच उभं असते. तर आबा म्हणतात की इंद्र, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तर आता ते चिकू आणि जे दुसरे ते तिचा भाऊ आहे ते म्हणत असतात की नाही नाही, आपण आता फटाके फुटवायचे. तर तो म्हणतो की नाही नाही, आता मला भूक लागली आहे, जेवण करूयात आधी, जेवण झालं की मग फटाकडे फोडूयात चिकू असं म्हणतो. तर आता चिकू म्हणते नाही नाही फटाकडे. तर आता लगेच म्हणतात चला जेवणच करून घेऊयात, पण इंद्र तू माझ्यासोबत एक मिनटं, मला तुला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, बाजूला चल, तू एकटाच आहे, कारण की मला तुझ्या एकट्याशी बोलायचं आहे असं म्हणते. आणि ते दोघंजण आता टेरेसवर येतात. त्या टेरेसवर आल्यावरती त्या गॅलरीमध्ये उभं असतात. तर तिथे इंद्र येतो राणी तर आबांजवळ, आबाला म्हणतो की आबा बोला ना, काय झालं आहे? आबा म्हणतात की अरे इंद्र, काय चाललं आहे तुझं? अरे खरंच ना, तू हे जे आज काम केलं आहे ना ते मला खूप आवडलं. तू आयुष्यात काहीतरी एवढं चांगलं काम केलं आहे का बस. अरे तुला माहिती का, खरंच आतापर्यंत आपल्या नात्यात जे होतं ना तो दुरावा तो नाही आता. तू खरंच खूप चांगलं ग्रेट काम केलं इंद्र, मला खूप आवडलं असं म्हणतात. तर आता असं म्हटल्यावरती इंद्राला खूप अभिमान वाटतो. इंद्र लगेच आबांना मिठी मारतो. आबा म्हणतात की हे बघ राणी खरंच खूप चांगली पोरगी आहे इंद्र, असं त्यांचं दोघांचं बोलणं चालू असतं. तेवढ्यात तिथे मालती येते. बघूया आता पुढील भागात नेमकं काय घडणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.